नमस्कार, मी सौरभ देशमुख. आपलं आपल्या M I D C vlog या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील एम I D C. तर आपल्याला छत्रपती संभाजीनगर येथे तीन एम I D C बघायला भेटतात, जे की वाळूज M I D C, Shendra M I D C आणि चिखलठाणा एम I D C. इथं आपल्याला I T I, diploma, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी भरपूर जॉब बघायला भेटतात. तसंच आपल्याला इथे फार्मास्युटिकल कंपन्याही भरपूर साऱ्या बघायला भेटतात. आपल्याला छत्रपती संभाजीनगर येथे जवळपास पाचशे प्लस कंपन्या आहेत मित्रांनो. भरपूर साऱ्या वॅकन्सी अवेलेबल आहेत. फक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्याची कमी आहे, जे की तुम्हाला घर बसल्या इन्फॉर्मेशन आपण देणार आहोत. अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला जर प्रत्येक एम I D सीच्या कंपन्यांची पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचसोबत आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना कुठं जॉब लागू शकतो, महिलांना कुठं जॉब लागू शकतो किंवा I T I, diploma, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी कोणकोणत्या कंपन्या अवेलेबल आहेत किंवा तसंच त्याचसोबत प्लास्टिक मोल्डिंगसाठी, प्लास्टिक प्रोसेसिंगच्या विद्यार्थ्यांसाठी कुठे वॅ वॅकन्सी अवेलेबल असतात, सोबतच डी फार्मसी, बी फार्मसी विद्यार्थ्यांना त्यांना कोणत्या कंपन्या इथे आहे, फार्मास्युटिकल कंपन्या आहेत, याची पूर्ण इन्फॉर्मेशन आपण या चॅनलवर देणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.